नमस्कार, आपण पाहत आहात Dhagdhagthi mumbai. आजची विशेष बातमी. प्राईड ऑफ स्पंदन पुरस्कार सोहळा कराड शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात प्राईड ऑफ स्पंदन पुरस्कार सर्वांसाठी ऊर्जा देणारा आहे, असे मत प्रख्यात पत्रकार निलेश खरे यांनी व्यक्त केले. याच कार्यक्रमात Dhagdhagthi mumbaiचे प्रतिनिधी ओमकार धुळप यांना उत्कृष्ट वार्तांकन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अवघ्या 18व्या वर्षी हा सन्मान मिळवणारे ओमकार धुळप हे तरुण पत्रकारितेतील नवे प्रेरणास्थान ठरत आहे. समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून महंत अहिल्यागिरी महाराज, प्रेरणादायी वक्ते डॉक्टर विनोद बाबर तसेच विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि माध्यम क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि गणेश वंदनाने झाली. तसेच सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक आणि पत्रकारांचे सत्कार करून सोहळ्याची शोभा वाढवण्यात आली. या पुरस्कारासाठी सामाजिक कार्य, पत्रकारिता आणि नव्या पिढीच्या योगदानाला नवी ऊर्जा मिळाल्याचे मत उपस्थित व्यक्त केले आहे.
तुम्ही पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या हक्कासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. माझं भाग्य असं की ज्या व्यक्तींना बघून आजपर्यंत प्रेरणा घेतली त्या व्यक्तींची बाईट घेताना थोडंसं दडपण येत असतं. आज आपल्यासोबत आहेत साम टीव्हीचे संपादक आणि पत्रकारिता क्षेत्रात ज्यांचा आदरणीयपूर्वक आवर्जून नाव घेतलं जातं असे आपले निलेश सरजी. सर, आपल्याला Dhagdhagthi mumbai प्रथमतः आपलं स्वागत. आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
मुख्यतः सर्वसामान्य नागरिकांना विविध त्यांच्या कामासाठी प्रेरणा देण्याचं काम स्पंदनच्या माध्यमातून सुरू आहे, डाके कुटुंबाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यांना खूप शुभेच्छा देतो. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना ती प्रेरणा देतात. या प्रेरणेतून प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमातून एक व्यक्ती जरी उभा राहिला तरी समाज घडायला निश्चितपणे उपयोग होईल आणि त्यासाठी म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
त्यांच्या माणिक मोती या संकल्पनेबद्दल काय सांगाल?
मुळात प्रत्येक समाजात प्रत्येक क्षेत्रामध्ये कुणीतरी असं कार्य करत असतं की जे चमकून दिसत असतं. अशा माणिकांना वेळोवेळी जर तुम्ही प्रकाश झोतात आणलं तर त्यांना अजून पुढे जाणं शक्य होतं. मुळात हा कार्यक्रम त्या दृष्टीनं महत्वाचा आहे आणि त्यासाठी म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो.
सर, आजच्या स्पंदन ऑफ प्राईड जो काही पुरस्कार देणार त्या पुरस्काराबद्दल काय सांगाल?
मुळात स्पंदनच्या माध्यमातून जे पुरस्कार दिले गेले त्या सर्वांनाच मी शुभेच्छा देतो, कारण हे विविध क्षेत्रातले पुरस्कार आहेत, साहित्यातले आहेत, कलेतले आहेत, नृत्यातले आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले आहेत. मुळात अशा विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सामाजिकदृष्ट्या त्यांना कार्यरत करणं आणि त्यांच्या माध्यमातून चांगलं काम करून घेणं हा उद्देश आणि या उद्देशासाठी जी संस्था झटते त्याला म्हणून मुख्यतः मी शुभेच्छा देतो, कारण असं काम वेगवेगळ्या पातळीवर होणं खूप गरजेचं आहे.
सगळेच धडक बातम्या पाहत असतो आणि त्या धडक बातम्यातून ज्यांचा आवाज आपल्यासमोर येतो असे TV9च्या अँकर आपल्यासोबत सेजल मॅडम आहेत. मॅडम, तुम्हाला आज पुरस्कार मिळतो, काय सांगाल?
खूप चांगलं वाटतंय. खरं तर पुरस्कार मिळतो ही जितकी आनंदाची गोष्ट आहे तितकीच महत्वाची ही पण की माझी जबाबदारी आता आणखी वाढलेली आहे.
रोज बातम्यांच्या माध्यमातून मी अनेकांना भेटत असते, रोज टीव्हीच्या माध्यमातून प्रेक्षकांना भेटत असते, पण आज इथे एवढ्या लोकांमध्ये भेटणं ही खूप चांगली आणि एक प्राऊड फिलिंग आहे. आणि प्राईड ऑफ स्पंदन अवॉर्ड मिळतोय आणि त्यांनी म्हणजे माझ्या कामाची दखल घेतली आणि मला इथे बोलवलं, त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे.
या अवॉर्ड बद्दल काय सांगाल? कारण हा अवॉर्ड या अवॉर्डचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे, म्हणजे बऱ्याच अनेक विविध क्षेत्रातून निवडलेले पुरस्कार ते आहे आणि त्यांना अवॉर्ड मिळतो.
तर जसं की तुम्ही म्हटलं की एक वेगळं वैशिष्ट्य आहे, तर 7 वर्ष झालेली आहे आणि 7 वर्षांमध्ये म्हणजे जितकी मी माहिती घेतली अनेकांचा गौरव खरं तर प्राईड ऑफ स्पंदनने झालेला आहे. तर विविध क्षेत्रातील म्हणजे कलागुण तर वाढतायत, अनेक लोक समोर येत असतात, परंतु त्यांच्या कलागुणांना वाव देणं, त्यांना ॲप्रिशिएट करणं तितकंच महत्त्वाचं असतं आणि ते खरं तर स्पंदन अवॉर्डच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे निश्चितच मला त्यांचा जो हा उपक्रम आहे तो देखील खूप आवडतो.
आज तुम्हाला पुरस्कार तर आहेच, पण त्याचसोबत तुम्ही प्रमुख पाहुणे सुद्धा आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हणून सुरुवातीलाच म्हटलं ना की माझी जबाबदारी वाढलेली आहे, त्यासाठीच मी ते म्हटलं, कारण की कसं आहे, प्रमुख पाहुणे आहे किंवा मग मला पुरस्कार मिळतोय, माझ्या कामाची दखल घेतली, प्रमुख पाहुणे आहे कारण की त्यांनी मला तो आदर दिलेला आहे. आणि प्रमुख पाहुण्यांपेक्षा मला सगळ्यात महत्त्वाचं हे वाटतं की एवढ्या लोकांना मला भेटण्याची ही संधी मिळतीये, ती जास्त माझ्यासाठी महत्त्वाची आहे. पाहुणे म्हणून मला बोलवले त्यासाठी मी निश्चितच त्यांचे आभारी आहे. मात्र अशा प्रकारचे अनेक उपक्रम त्यांनी पुढे देखील करावे त्यासाठी माझ्या सदिच्छा नेहमीच असते.
तुम्हाला धगधगती मुंबईच्या माध्यमातून, वृत्तपत्र वृत्त यांच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा. स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे प्राईड ऑफ स्पंदन पुरस्कार जाहीर करण्यात येत आहेत आणि प्रदान करण्यात येत आहेत. आपल्यासोबत सुप्रसिद्ध दिग्दर्शक, ज्यांनी सिनेसृष्टीत त्यांचं खूप मोठं नाव आहे, असे काळूबाईच्या नावानं असे मोठमोठे चित्रपट ज्यांनी दिग्दर्शित केले, आपल्यासोबत आज अरुण कचरे सर आहेत. आपण सरांना विचारूया, सर, आज प्राईड ऑफ स्पंदन पुरस्कार तुम्हाला मिळतो, कसं वाटतं?
छान वाटतं. हा पुरस्कार मिळणं म्हणजे कसं मोठी बाब आहे आणि आपण जे काम करतो त्या कामाला आशीर्वाद असतो, त्यामुळे खूप छान वाटतं.
आज सिनेसृष्टीत एवढे मोठमोठे चित्रपट तुम्ही केले आणि त्याचं एक कौतुक म्हणजे हा पुरस्कार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आनंद आहे, तरुण पिढीने यामध्ये यावं हीच इच्छा आहे आणि चांगली कामं करत राहावं. भविष्यामध्ये यश आहे, पण यश कधी प्रामाणिकपणे राहिल्यानंतर कष्ट, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वासाच्या जोरावर पुढे जाऊ शकतो आपण.
स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्पंदन प्राईड ऑफ स्पंदन पुरस्काराबद्दल काय सांगाल?
पुरस्कार आता मिळालेला आहे त्याबद्दल अभिमान आहेच, तर इतरांना तो मिळेल.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या पण आणि ज्यांनी पुरस्कार्थी पण अशा आपल्यासोबत आहेत कविता पांचाळ मॅडम. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, तुम्हाला आज पुरस्कारही मिळतो आणि या कार्यक्रमाचे आज तुम्ही प्रमुख पाहुणेही आहात, काय सांगाल?
आता या कार्यक्रमाचं म्हणाल तर मुख्य म्हणजे हा स्पंदन हा कार्यक्रम, मी खरं स्टेजवर या गोष्टी बोलणार होती. स्पंदन हा कार्यक्रम मुळात धडधडणार आहे आणि प्रत्येक धडधडणाऱ्या जीवाला किंवा धडधडणाऱ्या व्यक्तीला जो सतत कार्यशील आहे, जसं तुमची Dhagdhagthi mumbai तसं हे स्पंदन हे सतत धडधडणार, हे दोन्हीचा मिलाप इथं होत आहे आणि प्रत्येक धडधडणारं धडपडणारं व्यक्तिमत्व पुढे आणण्याचा प्रयत्न हे स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट करते आणि त्यांच्या कार्यक्रमाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
आज तुम्हाला पुरस्कार मिळतोय, तुम्ही काय सांगाल?
तर या पुरस्काराचं म्हणाल तर देणाऱ्याचा खरं तर मोठेपणा असतो, आपण आपलं कार्य करत राहायचं असतं आणि तो देणाऱ्याचा मोठेपणा असतो, आपल्यासाठी दिलेली कौतुकाची थाप असते आणि ही थाप प्रत्येकाला हवीच आहे. आपण शालेय जीवनापासून बघतो, थाप ही हवीच आहे, त्याशिवाय आपली पुढे आपल्याला आणखी प्रेरणा मिळत नाही तोपर्यंत.
मित्रांनो, त्याच सोबत कलासृष्टीत, सिनेसृष्टीत ज्यांनी कलेच्या माध्यमातून असं की माझ्या प्रेक्षकांच्या मनात घर केलं, असे आपल्यासोबत योगेश जी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आज तुम्हाला प्राईड ऑफ स्पंदन मिळतो, काय सांगा?
खरं तर खूप अभिमान वाटतोय. एकतर मी मुळात कोल्हापूर जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे, शिरोळ तालुक्यातील चिपरी, खेडेगावातून मुलगा आलेला आहे. आतापर्यंतचा प्रवास खूप मोठा होता, पण त्यातला सगळ्यात माझ्यासाठी मोटिवेशन असलेला हा पुरस्कार आहे. एका खेडेगावातल्या मुलग्याला एवढा मोठा अवॉर्ड मिळतोय, त्यामुळे खूप खूप आनंदी आहे मी.
बरेच तुम्हाला अवॉर्ड मिळालेले असतील, परंतु आज स्पंदन चॅरिटेबल ट्रस्टचा प्राईड ऑफ स्पंदन अवॉर्ड मिळतो, तर त्या अवॉर्ड बद्दल काय सांगा?
अवॉर्ड खरंच एक कलाकाराला कोणताही अवॉर्ड हा छोटा नसतो, मोठाच असतो. पण हा जो पुरस्कार मला मिळालाय, मला एक अजून बरंच काही करायचं आहे याच्यासाठीच एक हे पुशअप आहे असं मला वाटतंय. आणि मी संदीप डाकवे सरांचा आभार मानतो, त्यांच्या टीमचे आभार मानतो. त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या क्षेत्रातील लोकांना असे हे पुरस्कार दिलेत आणि कला क्षेत्रामध्ये मला हा पुरस्कार मिळाला, त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो या गोष्टी.
तुम्ही याच भागातले आहात आणि याच भागातून तुम्हाला पुरस्कार मिळतोय, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, घरातला पुरस्कार घरच्या माणसाला किंवा गावातल्या माणसाला गावातल्या माणसानं मोठं करतात, त्याचं उत्तम उदाहरण हे आहे. त्यामुळे घरातला जो पाठिंबा असतो तो सगळ्यात महत्वाचा आहे आणि तो खूप प्रेरणादायी आहे असं मला वाटतं.
दैनिक कृष्णकाठ, दैनिक म्हटलं तर आपल्या बातम्या ज्या रोजच्या रोज प्रकाशित होत असतात, असे आपल्यासोबत दैनिक कृष्णकाठचे संपादक सर, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, प्राईड ऑफ स्पंदन पुरस्कार अनेक पुरस्कार्थी लोकांना प्राप्त होतोय, जाहीर झालेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
स्पंदन म्हणजे एक वेगळी ऊर्जा आहे. स्पंदन एक प्रेरणासूत्र आहे आणि त्याचे संस्थापक संदीप डाकवे हे व्यंगचित्रकार, पत्रकार, सामाजिक जीवनात काम करणारे समाजसेवक अशा विविध अंगाने त्यांचं जीवनशैली भरलेली आहे आणि समाजसेवेची खरी आवड त्यांना त्यांच्या कार्यातून दिसते, कारण समाजसेवा करणारे वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतात. मात्र हा हरहुन्नरी कलाकार आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्व समाजातील तळागाळातील कार्यकर्त्यांना, तळागाळातील खऱ्या समाजसेवकांना वर नेण्याचं काम, त्यांना प्रेरणा देण्याचं, त्यांना ऊर्जा देण्याचं काम आणि त्यांना समाजसेवेत कशी ती अधिक रुंद होतील यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. गाळातील लोकांना वर नेऊन खरे माणिक मोती शोधण्याचं काम या स्पंदन चॅरिटेबलच्या माध्यमातून डॉक्टर संदीप डाकवे यांनी केलेलं आहे. मी या पुरस्कारानिमित्त असे ते दरवर्षी विविध कार्यक्रम घेतात. विविध अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्यांना, काही पडद्यापाठीमागचे असणारे अनेक कलाकार त्यांना पुढे नेण्याचं काम करतात आणि खरोखर हे कौतुकास्पद काम आहे. या त्यांच्या कार्याला दैनिक कृष्णाकाठच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. असे कार्यक्रम होणे हे खूप मोठे काळाची गरज आहे. यातूनच प्रेरणास्थाने निर्माण होतात आणि अनेक माणिक मोती या महाराष्ट्रात निर्माण झाले आहेत. त्यांना त्यांच्या या कार्यासाठी आणि आजच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
केतकी प्रकाशन आपल्यासोबत सर आहेत. आपल्याला स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट पुरस्कार मिळाला, काय सांगाल?
फार आनंद झालेला आहे. हा खरा पुरस्कार लोकांच्या वाचनाच्या, वाचन संस्कृतीच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे. आम्ही एक वाचन संस्कृती मराठीमध्ये वृद्धिंगत व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. मी जवळजवळ 20-22 पुस्तकं एक 6 महिन्यामध्ये प्रकाशित केलेली आहेत, सामाजिक, साहित्य, कला, संस्कृती या विषयावर. आमचा दिवाळी अंक सतत दरवर्षी चांगला प्रकारे आम्ही हे करतो. तर त्या संदर्भात आम्ही आज मला फार आनंद झालेला आहे. हा खरं तर लोकांचा हे आहे, गौरव आहे. आम्ही त्यांच्यासाठी काम करत आहोत आणि आम्हाला त्यामुळे स्फूर्ती मिळते लोकांच्या वाचन संस्कृतीच्या याच्यामुळे आणि हे आम्ही सतत पुढे करत राहू.
आपल्यासोबत सूर्यवंशी सर पण आहेत, ज्यांना प्राईड ऑफ स्पंदन पुरस्कार प्रदान करण्यात येतो आज. तर सर, काय सांगाल, आज तुमच्या कार्याला, तुमच्या कार्याची दखल घेता आज हा पुरस्कार तुम्हाला मिळतोय?
आणि नक्कीच स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिला जाणारा शिक्षण क्षेत्रामधला जो पुरस्कार आहे तो गेल्या 8 दिवसामध्ये जाहीर झाला. अतिशय आनंद झाला, कारण गेली 23 वर्ष मी बालसिद्ध विद्यालय घोगाव या विद्यालयामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय. अगदी शाळेच्या बांधणीपासून, उभारणीपासून ते आज ISO मानांकन प्राप्त करण्यापर्यंत, सर्व सुविधा उपलब्ध करण्यापर्यंत, सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन आज शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न केला आणि स्पंदन चॅरिटेबल ट्रस्टनं या कार्याचा त्यांनी आढावा घेऊन हा जो आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार आहे तो शिक्षण क्षेत्रामधला मला जाहीर केला आणि हा जाहीर केल्यानंतर खरंच मनस्वी आनंद झाला, कारण प्रेरणा ही पुढं पाऊल टाकण्यासाठी प्रेरणा ही महत्वाची असते आणि चॅरिटेबल ट्रस्ट स्पंदन यांच्या वतीनं ती मला मिळाली. अगदी इथून पुढं अशाच पद्धतीने कार्य करत राहू आणि आपल्या शाळेचं शिक्षण क्षेत्रामधील नाव उज्ज्वल करत राहण्याचा मी सदैव प्रयत्न करत असणार आहे.